हॅलो एव्हरीवन, नमस्कार. ही माझी पहिली recipe. आज मी तुम्हाला शिरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रथम जाड रवा एक वाटी पाहिजे, एक वाटी साखर, दोन वाटी दूध, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार, अर्धा वाटी साजूक तूप, मनुके, वेलची पावडर. हे मी बदामाचे आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. ही मी गरम करण्यास ठेवलेली आहे. रवा मी भाजण्यासाठी ठेवलेला आहे. आता मी तूप घालतेय भाजण्यासाठी. हे तूप आता मी तूप घातलेलं आहे आणि हे आता मी खमंग असं भाजून घेणार आहे. आता हे मी दूध गरम करून घेतलेलं आहे. रवा आता भाजलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण साखर घालतोय. आता आपण ही साखर छानपैकी मिक्स केलेली आहे. बदामाचे तुकडे टाकते. पाच मिनिटं वाफ देते. वाफ छानपैकी दिलेली आहे. मस्तपैकी छान असा शिरा खमंग झालेला आहे. खमंग असा वास येतोय आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. थोडे बदामाचे काप आणि काजूचे काप हे आपण आता डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपण थोडंसं वरून साजूक तूप घालत आहे. हा तयार आहे आपला साजूक तुपातील शिरा.
Thanks for watching. Please like, share and subscribe.